Shri Swami Samarth, Jai Shankar. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मीचा महिना म्हणून ओळखला जातो. ज्या कोणी विवाहित स्त्रिया या महिन्यात महालक्ष्मीची जी सेवा करेल, ज्या सेवा करतात त्यांचं घर धनधान्य सुखसमृद्धीने भरतं, त्यांच्या पतीची प्रगती होते, मुलाबाळांचीही प्रगती होते, घरात सुख आणि सौख्य लाभतं, कटकटी वादविवाद जे काही असतील, ज्या काही अडचणी असेल, जो काही त्रास असेल ते सगळं दूर होण्यास मदत होत असते. मार्गशीर्षच्या या महालक्ष्मीच्या महिन्यात मार्गशीर्षचा गुरुवार हा खूप मोठा असतो. आपण गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा करतच असतो, पण मार्गशीर्षच्या प्रत्येक दिवशी म्हणजे रोज महालक्ष्मीची ही सेवा करायची आहे. साधी सोपी सेवा आहे, याला आपल्याला खूप काही वेळ लागणार आहे असंही नाही आहे. ही महालक्ष्मीची सेवा केल्याने महालक्ष्मी प्रसन्न तर होते, पण आपल्या घरामध्ये धनधान्य, सुखसमृद्धी, आनंद, शांतता, समाधान या सगळ्या गोष्टींनी महालक्ष्मीच्या आशीर्वादाने आपलं घर भरून जातं. म्हणूनच विवाहित महिलांनी मार्गशीर्षच्या महिन्यात दररोज ही सेवा, मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत रोज ही सेवा करायची आहे. आपल्या घरात महालक्ष्मीसाठी रोज सकाळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. रोज सकाळी दूध दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण महालक्ष्मीला दूध, खीर किंवा सफेद रंगाची मिठाई हे सगळं अत्यंत प्रिय आहे, ते तिला आवडतं. दूध साखर रोज सकाळी मातेला दाखवायचं. त्यानंतर लाल फूल आपल्याला महालक्ष्मीला अर्पण करायचं आहे. लाल फुलांचा हार असेल तरीही चालेल, नाहीतर आपल्या घरात आपल्या फुला देवाला जी फुलं वाहतो त्याच्यामध्ये गुलाबाची फुलंही असतात. रोज मातेला गुलाबाचं फूल आवर्जून व्हावं. ही सेवा आपल्याला करायची आहे. आपली नित्यसेवा असेल ती करायची आणि दुसरं म्हणजे महालक्ष्मीच्या मंत्राचा एक माळ जप आपल्याला करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम ह्रीम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा एक माळ जप आपल्याला करायचा आहे आणि श्रीसूक्त एक वेळेस म्हणायचं आहे. अशी ही साधी सोपी सेवा मोजून दहा मिनटं लागतील ह्या सेवेला, पण ही सेवा आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात करायची आहे. किती साधी सोपी सेवा आहे. महालक्ष्मीचा मंत्र एक माळ जप, नित्यसेवा, दूध साखरेचा नैवेद्य आणि महालक्ष्मीला लाल फुलं अर्पण आणि एक श्रीसुक्ताचा पाठ. इतकी सा साधी सोपी सेवा आहे. ही से साधी सोपी सेवा आवर्जून ह्या मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करा.
मार्गशीर्ष महिना हा पवित्र पावन असतो. नक्कीच महालक्ष्मीला प्रसन्न करून आपण आपलं नशीब बदलण्यासाठी प्रयत्न आवर्जून करू शकतो. आपलं नशीब बदलायला आपल्याला आपल्या कर्मासोबत, कष्टासोबत ह्या आपण सेवा, हे उपाय केले ना तर आपलं नशीब नक्कीच बदलेल आणि नक्कीच बदलू शकतं हा विश्वास आपल्याकडे असायला हवा. त्यामुळे ह्या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीची ही साधी सोपी सेवा आवर्जून करा. गुरुवारी तर आपण महालक्ष्मीची सेवा करतोच, पण इतर दिवशी म्हणजेच संपूर्ण मार्गशीर्ष महिना ही साधी सोपी सेवा महालक्ष्मीची आवर्जून करा. कुठलीही सेवा आणि उपाय करताना आपल्याला कष्टही करणं गरजेचं आहे. कष्टाला पर्याय नाही. कष्ट आणि कर्म ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला प्रामाणिकपणे करायच्या आहेत. ह्या दोन्ही गोष्टी आपण प्रामाणिकपणे करून हे उपाय केले ना की आपलं आपल्याला त्या गोष्टीचं फळ हे निश्चितच मिळतं, हा विश्वास फक्त आपल्याला असायला हवा. त्यामुळे ही साधी सोपी सेवा करा आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. घरात सुखसमृद्धी, शांतता, आनंद नक्कीच भरभराटीने येईल. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.